News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात News M H twenty nine. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादीचे चिन्ह आणि पक्ष हिसकावणे लोकशाहीसाठी घातक, सिकंदर शहा यांचे प्रतिपादन. आधी शिवसेनेचे चिन्ह आणि पक्ष गद्दारी करणाऱ्या शिंदे गटाला देण्यात आले. त्यापाठोपाठ आता शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा अजित पवार गटाला देण्याचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगाने दिला आहे. अशा प्रकारे शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह आणि पक्ष हिसकावणे लोकशाहीसाठी घातक आहे. भाजपाच्या हुकुमशाहीने प्रादेशिक राजकीय पक्षांचे अस्तित्व धोक्यात आल्याची टीका सिकंदर शहा यांनी व्यक्त केली आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी परिश्रम करून शिवसेनेची स्थापना केली. या पक्षाची सूत्रे त्यांनी त्यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांच्याकडे अधिकृतपणे सोपविली. असे असताना देखील एकनाथ शिंदे यांनी आपल्या काही आमदार खासदारांच्या सहकार्याने तसेच भाजपाच्या आमिषाला बळी पडून शिवसेनेसोबत गद्दारी केली. ही गद्दारी स्पष्टपणे दिसत असतानाही निवडणूक आयोगाने सरकारच्या दबावात येऊन शिवसेनेचे चिन्ह तसेच पक्ष एकनाथ शिंदे यांना देऊन टाकले. असाच प्रकार आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबाबत घडला आहे. हा पक्ष तसेच चिन्ह निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला सोपविले आहे. निवडणूक आयोगावर केंद्र सरकारचा दबाव असल्यामुळं अशा प्रकारचे निकाल दिले जात असल्याचा आरोप सिकंदर शहा यांनी केला आहे. विशेष म्हणजे नरेंद्र मोदी यांनी नुकतेच अजित पवार यांनी सत्तर हजाराचा घोटाळा केल्याचा जाहीर सभेत आरोप केला होता. एवढेच नव्हे तर त्यांना जेलमध्ये टाकण्याचा निर्धार व्यक्त केला होता. अजित पवार यांना जेलमध्ये टाकायचे सोडून भाजपाने सत्तेसाठी अजित पवार यांनाच सत्तेत सहभागी करून घेतले. ही लाचारीची हद्द झाल्याची टीका सिकंदर शहा यांनी केली आहे. सरकारी यंत्रणा तसेच निवडणूक आयोगाचा रिमोट भाजपाच्या हातात आहे. महागाई, बेरोजगारी चरणसीमेवर आहे. देशातील ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्न वाटप करून जगविल्या जात आहे. दुसरीकडे याचीही जाहिरात करून राष्ट्र निर्माण करीत असल्याचा दिंडोरा पिटल्या जात आहे. भाजपाच्या हुकुमशाहीमुळे आता प्रादेशिक राजकीय पक्षांचे अस्तित्व सुद्धा धोक्यात आल्याची टीका सिकंदर शहा यांनी केली आहे. भाजपाच्या नरेंद्र मोदी यांनी सत्तेचा दोन वेळा लाभ घेतला, मात्र शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट केले नाही. कापूस, सोयाबीनसह अनेक पिके आयात करून भाव पाडण्याचे काम मोदी सरकार करीत आहे. मोदी सरकारने फुकट अन्न वाटप करून गरिबांना भिकारी बनविले. अनेक पिके आयात करून शेतकऱ्यांना लाचार बनविले. सरकारी नोकऱ्यांपासून त्या संपवून बेरोजगारांना हतबल बनविले. छोटे व्यवसाय संपवून अदानी अंबानी घडविले आणि आता प्रादेशिक पक्ष संपवून एकाधिकारशाहीच्या माध्यमातून देशाला गुलाम बनविण्याचे षडयंत्र रचित असल्याचा आरोप सिकंदर शहा यांनी यावेळी केला.
एकंदरीत भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस यांनी देशामध्ये जे षडयंत्र राखून क्षेत्रीय पक्षाला संपवण्याचा जो कट आखलेला आहे, त्याच्यातलाच एक भाग म्हणजे भा राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचा जे आज चिन्ह जे आहे ते अजित पवार गटाला देण्यात आलेलं आहे. ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे यांनी फार मोठी मेहनत घेऊन शिवसेना पक्ष उभारला, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा शरद पवार साहेबांनी उभारलेला होता आणि शरद पवार साहेब हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे खरे निर्माते आहे, नेते आहे. पण आता अजित पवार ज्यांना या महाराष्ट्र सरकारनं आपल्या सरकारमध्ये समाविष्ट करून घेतलं, तर अजित पवार संदर्भात छत्तीसगडच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेब बोलले होते, अठ्याहत्तर हजार कोटी रुपयाचा ज्यांनी सिंचन घोटाळा केला त्याला मी सोडणार नाही. आणि दोनच दिवसानंतर अजित पवार जे आहेत ते भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या सरकारमध्ये सहभागी झाले. दुसऱ्या दिवशी त्यांना उपमुख्य मुख्यमंत्री केलं. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या एकंदरीत ज्या आहेत त्या हिटलरशाहीच्या गोष्टी आहे. या गोष्टीमुळे जे आहे ते देशामध्ये जे लोकशाही जी आहे ते संपवण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरं जे आहे ते देशामध्ये बेरोजगारीचं, महागाईचं फार मोठं डोंगर उभारलं गेलेलं आहे आणि त्याच्याकडून लोकांची लक्ष विभागल्या गेले पाहिजे. त्याच्यासाठी हे नवीन नवीन पूर्ण देशामध्ये, पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये अशाच प्रकारचे षडयंत्र चालू आहे. झारखंडचं पण उदाहरण देऊ शकता, दिल्लीचे प्रकरण पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये दोन पक्षाचं जे त्यांनी विभाजन केलं ते पाहू शकता. हरियाणामध्ये सुद्धा जे आहे जयंत चौधरीची जी पार्टी होती जे डी आर एल, त्याला सुद्धा त्यांनी विलय करून घेण्याचा प्रयत्न केला. बिहारमध्ये काय झालं ते झालेलं आहे. एकंदरीत जे आहे ते एकमेव भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस मनुवादी देशामध्ये लागू करण्याचा यांचा षडयंत्र आहे.